सुधा भाऊना ज्यांच्या बोटाला ते धरून राजकारणामध्ये आले आणि रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष झाले वास्तविक पाहता अपघाताने काम या कर्जत शहरामधल्या नागरिकांना जर विचारलं चांगलं मोठं काम संकेत भाषेने नगरसेवकाच्या कालखंडामध्ये मामा आमदार तरी असू द्या पण मामाचा उपयोग कर्जत शहराचे विकास झाले होत असेल भाता असू शकतो भाऊ असू शकतो आणि प्रत्येकाला कुटुंब आहे संसार आहे कोण ठेकेदा करू शकतो करतो पण किराणाचं दुकान करतो प्रत्येक लोकशाहीमध्ये प्रत्येकाला व्यवसाय करण्याचा अधिकार आहे थोडीच्या सोबत थोड्याच काळामध्ये लढून टाका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याच कारण एवढंच आहे तेवीस मार्चला रायगड जिल्हा शिवसेनेची कार्यकारिणीची बैठक रायगड मध्ये असलेले तीन आमदार जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुख तालुका प्रमुख उप तालुका प्रमुख सेना आणि महिला आघाडी अशी त्या ठिकाणी बैठक होती बैठकीला साऱ्याच सर्वच युवासेना सगळी महिला आघाडी आणि शिवसेना खऱ्या अर्थाने तर त्या ठिकाणी आढावा असताना पत्रकारांना कार्यकारणीमध्ये पक्षात विषय असतात परंतु त्या ठिकाणी पत्रकार आले पण पत्रकार बांधवांनी महत्वाचं म्हणजे आमदार महेंद्र थोरवे बोलले तेवढच पकडलं आणि त्या अगोदर ज्या वक्त्यांनी भाषण केली किंवा आपलं मनोगत व्यक्त केलं आणि त्या आमदार साहेबांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला आमदारांना पण त्यावेळेला बोलायची गरज वाट का वाटली की तालुका प्रमुखाने सांगितलं अलिबागला समुद्र किनाऱ्यावरती तिन्ही पक्षांची एक मेलावानी बैठक होती आणि त्या बैठकीला जवळजवळ दोन एक हजार जिल्ह्यामधून पदाधिकारी तिन्ही पक्षांचे उपस्थित होते त्यामध्ये आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये पंधरा तालुके मावळमधले तीन मतदार संघ आणि रायगड मतदार संघामध्ये तीन मदार संघ परंतु त्या बैठकीला राष्ट्रवादीचा कर्जत तालुक्यातील आणि खालापूर तालुक्यातील एक दोन कार्यकर्ते वगळता युवक युवक चे राष्ट्रवादीचे एकही माणूस नव्हता परंतु महायुती राज्यामध्ये झाल्याच्या नंतर शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी वरिष्ठ थरावरती एकमत झालंय त्याच्याबद्दल कारण नाही आमदार महेंद्र थोरे साहेबांनी त्यांच्या ते त्या भाषणामध्ये रायगडचा सुद्धा खासदार जो कोण असेल आणि मावलचा खासदार दोन्ही खासदारांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळून द्यायचं शिवसैनिकांना आव्हान सुद्धा केलं आणि हे आव्हान करत असताना आज मी येताना या ठिकाणी बघितलं रायगडचा लोकसभेचा उमेदवार त्या ठिकाणी घोषित झालेला आहे महायुतीचा उमेदवार घोषित तर त्याचं मी या ठिकाणी जिल्हा प्रमुख म्हणून अभिनंदन करतो परंतु त्या बैठकीमध्ये सुरेश माणिक महाड तालुका प्रमुख विकास गोगवडे राज्याचे युवाचे सचिव त्याचप्रमाणे दक्षिण रायगडचे जिल्हा प्रमुख त्या ठिकाणी प्रमोद घोसालकर दुसरे जिल्हा प्रमुख राजाबाई केनी त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या भाषणामध्ये व्यक्त करताना आदरणीय तटकरे साहेबांच्या मागील निवडणुकीचा अनुभव पाहता त्या ठिकाणी वरिष्ठ थरावरती सीएम आणि तिने डी दी। दी। समोर एक बैठक लावून त्या ठिकाणी एक सगळ्या पक्षाला एकत्र एक करून सगळ्यांना एकत्र करून लहांकडून बाबा हमी घेतली पाहिजे कारण त्यांना मागच्या निवडणुकीचे काही अनुभव असतील आणि म्हणून आमदार साहेबांनी आपल्या भाषणामध्ये जर सांगितलं की पुन्हा ते जर होणार असेल तर यांचा कडेलोट झाल्याशिवाय राहणार नाही आता कडेलोट याचा अर्थ काय तर पराभव पराभव का होईल जर वरच्या लेवलला जर समजा नेते मंत्री वरती सगळे एकत्र असतील आणि खालच्या लेवलला कार्यकर्त्यांचं जर एक जर होणार नसेल तर कोणालाही त्या गोष्टीला पराभवा सामोरं जावं लागतं जसं मावळ मतदारसंघामध्ये आम्हाला त्यांची गरज आहे त्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांची आम्हाला गरज आहे आमची त्यांना गरज आहे या सगळ्या गोष्टी आहेतच परंतु मागील सगळ्या निवडणुकींचा टक्करी साहेबांचा अनुभव कार्यकर्त्यांनी कथित केल्याच्या नंतर आमदार साहेबांनी त्या कार्यकर्त्यांच्या भावना त्या भावनाचा आदर करून त्या ठिकाणी पक्ष मध्ये त्या ठिकाणी तो विषय मांडला त्याच्या मागचं कारण असं आहे की या मतदारसंघामध्ये सुद्धा तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आमचा उपयोग करून घेणार आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आमच्या विरोधामध्ये रोज रोजणार याच्या भावना आमदार साहेबांच्या मनामध्ये किंवा आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी खद्दत आहे आणि म्हणून ती तो त्या ठिकाणी उदय तिकडनं दक्षिण रायगडमधून झाल्याच्या नंतर कर्जत तालुक्यामध्ये सुद्धा एका गावामध्ये एका गावाची बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये आमचा एक विभाग प्रमुख त्या बैठकीला उपस्थित होता तो पण त्याच गावामध्ये होता त्याने सांगितलं आता आपले महायुती झाले आता आपल्याला एकत्र काम करायचंय त्याने सांगितलं महायुती जरी झाली असेल तर आम्ही काम नाही करणार आता अशा अनेक गावांच्या मध्ये अनेक गोष्टी आमदार साहेबांकडे येत असतात आणि म्हणून हे येत असताना की कुठेतरी हे बसून साहेबांनी त्यांच्या वागण्यामध्ये आता बदल केला पाहिजे आमदार साहेबांनी पक्षाचं आता माहितीचं नुकसान होऊ नये हा दृष्टिकोनातून तो विषय त्या ठिकाणी मांडला परंतु याच मतदारसंघामध्ये आमदारांना ज्या पद्धतीने त्यांच्यावरती टीका जे आता भावी आमदार मानतायत त्यांना जेव्हा भावी आहे पण आमचे आता या ठिकाणी आमदार जे आहेत ते तुम्हाला भावी होऊनच देणार नाहीत ते तुम्ही भावी अपेक्षा ठेवूनच नका हे आमदार आहेत हे पंचवीस वर्ष पण आणू शकत नाही कारण त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची आमच्या सध्या कार्यकर्त्यांची हिमतवाद कार्यकर्त्यांची एक मोठी मौज आहे फौज आहे म्हणजे महिला असतील युवा सेना असेल शिवसेना असतील शिवसेनेच्या अंगीकृत संघटना आणि एवढा मोठा या मतदारसंघामध्ये विकासाचा डोंगर आमदार साहेबांनी उभा केल्याच्या नंतर तुम्ही आमदार आमचे सूर्यासारखे आमदार आमचे सूर्यासारखे आमच्या आमदारांवरती तुम्ही थुकण्याचा प्रयत्न करू नका नाहीतर तुम्ही तुमचा ना? त्या ठिकाणी झालेश्वर मोठा विकास करत असताना तुमची जलफळाट किती होते तुम्ही एका प्रवेश सोहळ्यामध्ये आमदारांचा माझा भाऊ काय ठेकेदार नाही माझा भाऊ काय भाचा ठेकेदार नाही तुम्ही अशा प्रकारचे समोर आपली जर आणि निवडणूक तोडवर आल्याच्या नंतर तुम्ही पण आमदारांच्यावर टीका करताना तुम्ही काल कर्तव्य बांधलं पाहिजे तुम्ही तुम्ही बांधायचं नाही आणि आम्हाला ना आमदार आम साहेब बोलल्यानंतर त्या टीकेला तुम्ही उत्तर द्यायचं लगेच की तुम्ही संकेत भाषेचं काम या कर्ज शहरामधल्या नागरिकांना जर विचारलं एक चांगलं मोठं काम संकेत भाषे नगरसेवकाच्या कालखंडामध्ये मामा आमदार जरी असू द्या पण मामाचा उपयोग कर्ज शहराच्या विकासासाठी जर होत असेल भाता असू शकतो भाऊ असू शकतो आणि प्रत्येकाला कुटुंब आहे संसार आहे कोण ठेकेदारी करू शकतो कोण सातवान करतो किराणाचं दुकान करतो प्रत्येक याला लोकशाहीमध्ये प्रत्येकाला व्यवसाय करायचा अधिकार आहे तो आमदारांचा भाऊ आहे भाचा आहे असं म्हणून बोलून चालणार नाही परंतु सुधा भाऊना ज्यांच्या बोटाला ते धरून राजकारणामध्ये आले आणि रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष झाले वास्तविक पाहता ते सुद्धा अपघाताने झाले जिल्हा परिषद सदस्य त्या माणसाने जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली रायगड जिल्हा परिषदेचं पद त्यांना दिलं देन। परंतु एका शेलूच्या पोलाच्या भाषणामध्ये आमदारांनी मुद्दा उपस्थित केला तर पंधरा वर्षामध्ये जेवढी कामं झाली नाही तेवढी या दीड दोन वर्षामध्ये मी विकासाचा डोंगर त्या ठिकाणी उभा केला आणि खऱ्या अर्थाने त्या वाचनाचं आमदार सुरेश लाड यांना लागलं शेवटी साधिकाचे आहे आए, ते माझे आमदार आहेत मी काम केले ना असं आमदार कसे बोलू शकतात परंतु आमदारांनी स्वतःच्या कामाची त्या ठिकाणी दाखवली की मी एवढी कामं केल्यात आणि साहजिकाची आहेत की आमदार आहेत त्यांना पुन्हा आमदार व्हायचं आणि लोकांच्या समोर जात असतात ते अनेकदा भाषणामध्ये बोलतच असणार परंतु त्यावेळेला इथले राष्ट्रवादीचे भाऊंच्या पोटाला धरून झालेले उपाध्यक्ष त्यांना ते तेवढी त्यावेळेला ते भाऊंची कळ लागली नाही आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना एकत्र बोलवलं लागलं आमदार भाऊंना कार्यकर्त्यांची बैठक घ्यावी लागली आणि त्यांनी शल्य बोलून दाखवलं तर माझ्यावर समोरून टीका होत असताना माझा कोणीच भाग घेतला नाही म्हणून बिचाराना ज्यांचं रक्त काँग्रेसचं होतं ज्यांचे विचार काँग्रेसचे होते म्हणजे हे जे आता कटकरे साहेबांच्या वरती मार्मिक टीका झाल्यानंतर जसे तडफडून तडफडून जागे झाले तर तुम्ही खरे कार्यकर्ते खरे नाही ते तुम्ही सुरेश राडांच्या वरती अन्याय झाला असताना जर उपाल पेटले असते खऱ्या अर्थाने त्यांची बाजू लावून धरली असती तर आज बिचारे सुरेश लडांना पक्ष सोडून भाजपला मध्ये जाण्याची गरज वाटली नसती त्याच्यामुळे आमदारांच्या एखाद्या भाषणावरती लगेच पत्रकार परिषद घेऊन लगेच उत्तर देणं म्हणजे हे तटकरे साहेबांना खुश करण्यासाठी हे सगळं त्यांचं चाललेलं कट कारस्थान आहे आमदारांच्या बरोबर आम्ही आहोत आम्ही तटकरे साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि मावळलं तर आम्ही रान ठोकू आणि खासदारांना मागच्या वेळेला पडल्याने मतांपेक्षा जास्त मत देऊ आमचा या ठिकाणी चक्क आमचं सगळ्यांचं मत आहे आदरणीय नरेंद्र मोदीजी चारशे पाच पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये आरटीजिलीच्या आरटीजी जागांच्या वरती त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार सहज जागी निवडून येण्यासाठी आम्ही अथक प्रयत्न करणार आहोत त्यातच तटकरे साहेब साहेबांच्या बाबतीमधून दक्षिण रायगड मधून जी काय कार्यकर्त्यांची प्रमुख पदाधिकारी जिल्हा प्रमुख युवासेनेचे आणि जे तालुक्याचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या काही समस्या असतील त्या समस्या लवकरच या ठिकाणी वरिष्ठ पातळीवर सोडून महायुतीमध्ये कुठलाही वाद नसणार नाहीये आणि तो होणारही नाही त्यामुळे तटकरे साहेबांचं पण तिकडे नुकसान व्हायला नको इकडे खासदारांचं व्हायला नको परंतु छोट्या छोट्या गोष्टीवरून जर आमदारांच्या वरती टीका करणार असतील आणि आमदारांच्या वरती भाषण टोकून शाबा घेऊन प्रयत्न करत असतील तर शिवसेना सुद्धा त्याच पद्धतीने त्यांना देईल आणि सुधार भावना जर आमदार जी घाई झाली असेल मा माहिती असून सुद्धा तुम्हाला जर एवढीच गायी असेल तर तुम्ही लढा माहिती थोडीच्या समोर कोण पराव पाया खालीची रडते आत्तीच्या थोड्याच तुम्ही लढून टाका आणि आज आम्ही शिवसेना आमदार महेंद्र थोरे यांच्या पाठीवर खंबीरपणे उभी आहे प्रत्येक तीनशे पस्तीस मतदान केंद्रावरती आमच्या कार्यकर्त्यांची फौज आहे आणि प्रत्येक गावात वाढीत आमदार साहेबांनी विकासाचा डोंगर उभा केलेला आहे त्याच्यामुळे त्यांना पराभवाची भीती अजिबात नाही आणि म्हणून तुम्ही सांगता तुम्ही आमदार झालेले मी समाधानी ह्याचा अर्थ त्यांची इच्छा संपली आणि तुम्ही त्यांची आमदार कि लढवण्याची इच्छा नाही तुम्ही तुमच्याच मानामधून बोलून दाखवता तर असं का नाहीये तर तुम्ही समोर एकदा लढाल ते एकदा काय ती दृष्टी होऊन जाऊया जय जय महाराष्ट्र लाईक कमेंट शेअर अँड सबस्क्राईब